सध्या उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी फ्रीजचे पाणी पिणे सुरू झाले. पण अनेकांना फ्रीजचे पाणी प्यायल्यानंतर सर्दी होते, त्यामुळे लहान मुले किंवा वृद्ध माणसं हे सहजा माठातील पाणी पितात. खरं तर फ्रीजच्या पाण्यापेक्षा माठातील पाणी हे कधीही चांगले आहे, पण माठापेक्षा फ्रीजचे पाणी जास्त थंड असते, त्यामुळे अनेक जण इच्छा नसतानाही फ्रीजचं पाणी पितात. तुम्हाला फ्रीजपेक्षाही थंड माठाचे पाणी प्यायचे असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. सुरुवातीला एक माठ घ्या आणि माठाला मीठ लावून स्क्रबनी घासा. असे केल्याने माठाची बंद छिद्र उघडतात. यामुळे माठातील पाणी आपल्याला थंड मिळेल. त्यानंतर माठ पूर्णपणे भरून एका मोठ्या पाण्याने भरलेल्या टबमध्ये 20 मिनिटे ठेवा. त्यानंतर एका ग्लासमध्ये पाणी घ्या आणि त्यात मीठ टाका. हे मिठाचे पाणी खाली माठात टाका आणि 5 मिनिटे ठेवा. त्यानंतर माठ स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर शेवटी पोत्याचा कापड घ्या आणि पाण्यात भिजवा. पोत्याचा कापड नीट पिळून घ्या आणि ज्या ठिकाणी माठ ठेवायचा आहे तिथे टाका आणि त्यानंतर त्या कापडावर माठ ठेवा. त्या माठात पाणी भरा. रात्रभर तुम्ही असा माठ ठेवला तर सकाळी फ्रीजपेक्षाही जास्त थंड माठाचे पाणी तुम्ही शकता.